बदलापूरमध्ये रासायनिक कंपनीत मोठा स्फोट झालाय. रिएक्टर आणि रिसिव्हरच्या स्फोटामुळे कंपनी बेचिराख झाली आहे. तर रिसिव्हर उडून चारशे मीटर अंतरावरील चाळीवर पडला. चाळीत राहणाऱ्या कुटुंबातील तीन जण यामुळे जखमी झाले, तर कंपनीतील कोणत्याही कामगाराला मात्र इजा झालेली नाही.
रिसिव्हरचा जो भाग आहे एक सौ अंदाजे शंभर एक किलो
ही बातमी आपण पाहतोय बदलापूरमध्ये. बदलापूरमध्ये रासायनिक कंपनीत मोठा स्फोट झाला आणि त्यामुळे कंपनी ही बेचिराख झाली आहे. रिएक्टर आणि रिसिव्हरच्या स्फोटामुळे खरं तर कंपनी बेचिराख झाली आहे.
रिसिव्हरचा जो भाग आहे एक सौ अंदाजे शंभर एक किलो वजनाचा, तो तिथून उडून त्या ठिकाणी पडला चाळीमध्ये आणि तो एका व्यक्तीच्या फॅमिली म्हणजे कुटुंब झोपलेलं होतं, तर त्या महिलेच्या पाय म्हणजे तुकडाच झालेला आहे ॲक्च्युली. आपण फोटो मला आता त्यांनी फोटो दाखवून त्यावरून समजलं. छोटी मुलगीसुद्धा त्यामध्ये जखमी झालेली आहे आणि त्यांचे जे आहेत पती त्या महिलेचे ते सुद्धा जखमी झालेले आहेत गंभीररित्या.
प्रतिनिधी स्वप्नील पाटील सध्या फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अधिकची माहिती त्यांच्याकडून घेऊया. स्वप्नील, आपण बातमी पाहतोय बदलापूरमध्ये स्फोट झालेला आहे रासायनिक कंपनीमध्ये आणि त्यामुळं शेजारच्या चाळीतील तिघ जण जखमी सुद्धा झालेत. साधारण कधी ही घटना घडली आहे, जे जखमी आहेत त्यांची आत्ताची परिस्थिती काय?
नक्की विक्रांत, बदलापूरच्या मानकोली एमआयडीसीत रेअर फार्मा नावाची कंपनी आहे, त्यात केमिकल्सचं उत्पादन केलं जातं. आज सकाळी पहाटे साडेचारच्या सुमारास कंपनी रिॲक्टरमध्ये प्रक्रिया सुरू असताना अचानक रिसिव्हरमध्ये स्फोट झाला. त्यानंतर तिथे असलेल्या मिथेनॉल या ज्वलनशील पदार्थाच्या ड्रमने सुद्धा पेट घेतला. त्यामुळे संपूर्ण कंपनी जळून खाक झाली. या स्फोट हा स्फोट इतका भीषण होता की रिॲक्टर सोबत असलेल्या रिसिव्हर उडून मानकोली गावातील एका चाळीवर जाऊन कोसळला आणि या चाळीतील एका कुटुंबातले एक पुरुष तसेच महिला आणि एक लहान तीन वर्षाची मुलगी या यांच्यावर तो एक पार पडल्यामुळे हे तिघं गंभीर जखमी. त्यामुळे यातली जी मुलगी आहे तिला इथल्या बदलापूरच्या एका खाजगी रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र जे आई वडील आहेत त्या दोघांना Mumbai च्या खाजगी रुग्णालय हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आलं उपचारासाठी. तर एवढी भयानक ही जी घटना जी आहे ती बदलापूर एमआयडीसी मध्ये घडलेली आहे. त्यामुळं कोणती मात्र दुर्दैवी म्हणजे असं जी सुदैवाने असं कोणती जीवितहानी झालेली नाही, फक्त गंभीर जखमी झालेली आहे. आणि अशी माहिती आपल्याला इथले अग्निशामक अधिकारी जे आहेत भागवत सोनवणे यांनी आपल्याला दिली आहे.
नक्कीच स्वप्नील, धन्यवाद दिलेला या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.